गावातल्या जानकर समर्थकांनी फेरमतदानाचा निर्णय घेतलाय आणि उद्या हे मतदान होणार आहे. मात्र एकदा निकाल लागून गेल्यावर पुन्हा मतदान घेतलं तर गुन्हे दाखल करण्याचा इशाराच प्रशासनानं दिलाय. गावात जमावबंदी देखील लागू झाली आहे. पाहूयात त्या संदर्भातला हा रिपोर्ट.
ईव्हीएमवर शंका म्हणून ज्या गावानं स्वखर्चानं मतपत्रिकेवर फेरमतदानाचा निर्णय घेतला त्या गावात जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले. सोलापूरच्या माळशिरस तालुक्यात मारकडवाडीतल्या लोकांनी उचललेल्या पावलाविरोधात सरकारनं कठोर निर्णय घेत त्याला विरोध केलाय. दाव्यानुसार या गावात शरद पवार गटाचे उमेदवार उत्तम जानकर यांना मानणारा मोठा वर्ग आहे. तरी सुद्धा भाजपला लीड गेल्यानंच गावकऱ्यांनी फेरमतदानाचा निर्णय घेतला. मात्र निवडणूक आयोगाशिवाय अशी प्रक्रिया कुणीही राबवू शकत नाही असं म्हणत उल्लंघन केल्यास ग्रामस्थांवर फौजदारी खटले भरण्याचा इशारा सरकारनं दिलाय. मारकडवाडी गावात आठशे त्रेचाळीस मतं शरद पवार गटाच्या उत्तम जानकर यांना तर एक हजार तीन मतं भाजपच्या राम सातपुते यांना पडली आहेत. पाच महिन्यांपूर्वीच्या लोकसभेत या गावात मविआला लीड होतं, मग आता महायुतीला मतदान कसं गेलं असा आक्षेप गावकऱ्यांचा आहे. गावकऱ्यांनी मागच्या तीन निवडणुकांची आकडेवारी दाखवत फेरमतदानाचा निर्णय घेतलाय. दोन हजार चौदाच्या विधानसभेला जानकरांना या गावात नऊशे एकोणऐंशी तर विरोधी गटाला दोनशे चौऱ्याण्णव मतं पडली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत जानकरांना एक हजार तीनशे सेहेचाळीस तर विरोधक उमेदवाराला तीनशे मतं गेली. दोन हजार चोवीसच्या लोकसभेला मविआला एक हजार एकवीस तर महायुतीला चारशे सहासष्ट मतदान झालं. पण दोन हजार चोवीसच्या विधानसभेला जानकरांना आठशे त्रेचाळीस आणि भाजपला एक हजार तीन मतं पडली. दोन हजार एकोणीसला माळशिरसचे मोहिते जानकरांच्या विरोधात भाजपमध्ये असूनही जानकरांनी या गावात लीड राखलं होतं. यंदा जानकर आणि मोहिते एकत्रित येऊनही या ठिकाणी लीड भाजपला मिळाल्यानंच लोकांनी ईव्हीएमवर शंका घेतली.
मतदान उद्या बॅलेट पेपरवर पार पडणार. सगळ्या गावकऱ्यांचं मिळून ठरलंय की काही जरी झालं, लाठीचार्ज झाला, डोकी फुटली, ब- रक्तबंबाळ जरी झालं, गोळ्या जरी चालवल्या,
आमचा जीव जरी गेला तरी आम्हाला आमच्या मताची खात्री झाल्याशिवाय आम्ही मागं सरणार नाही. उद्याच्याला काही झालं तरी मतदान हे होणारच.
तर हा चुकीचाच निकाल आहे. त्यामुळे आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी बसून ठरवलं.